शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. नमो शेतकरी योजना दुसरा हप्ता 6,000 रुपये या दिवशी जमा होणार आहे. 100% तारीख फिक्स झालेली आहे. चला पाहूया. चला, गावानुसार यादी आलेली आहे. सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी अनेक योजना राबवण्यात येत आहेत. केंद्र सरकारची PM किसान योजना ही एक त्याचं उदाहरण आहे. PM किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती दरवर्षी 3 हप्त्यामध्ये 6,000 रुपये पाठवले जातात. परंतु काही शेतकऱ्यांना आता 12,000 रुपयापर्यंत मिळू शकतात. महाराष्ट्र सरकारने नमो किसान महासन्मान निधी योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या वार्षिक 6,000 रुपये अतिरिक्त देण्यास सांगितले आहे. या अंतर्गत प्रत्येक हप्त्यात 2,000 रुपये देखील दिले जातील. याचा अर्थ शेतकऱ्यांचा PM किसान योजनेतून 6,000 रुपये आणि महाराष्ट्र सरकारकडून 6,000 रुपये असे म्हणजेच एकूण 12,000 रुपये वार्षिक मिळणार आहे. तर इतर राज्यातील शेतकरी याचा लाभ घेऊ शकतात. ही घोषणा महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्पनाद्वारा केली होती. त्याला आता राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. याचा फायदा 1.5 कोटी शेतकऱ्यांना होणार असून महाराष्ट्र सरकारने 6,900 कोटी रुपयांचे बजेट ठेवले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे शेतजमीन, आवश्यक कागदपत्रे जसे की बँक खात्याचा तपशील, आधार कार्ड आणि खात्याची आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे. त्यासोबतच अर्जदाराने कृषी विभागात नोंदणी करणे आवश्यक आहे. याबाबतचा एक नवीन शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये दिलेल्या माहितीनुसार दिलेल्या तारखेच्या दरम्यान बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. महासन्मान निधीचा हप्ता हा कसा मिळणार? CM किसान पहिला हप्ता एप्रिल ते जुलै, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर, तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च.